आज आपण तेरड्याच्या फुलाची कटिंग लावूया. ह्या फुलाचा रंग मला खूप जास्त आवडते. मुळ्या बघा किती झालेल्या तयार. याच्यावरून सुद्धा ओळखायला येते की हे कटिंग लावायला सोपी असेल. चला आता याची कटिंग लावून घेते, कारण माझ्याकडे भरपूर झाडं निघालेले आहे. पण माझा असा संशय आहे की ते जे रोप निघाले ना ते पिंक कलरचा आहे ना त्याचं असेल आणि हा रंग वेगळा आहे म्हणून याची कटिंग लावते. पण आता ते रंग आणि हे रंग एक झाले नाही पाहिजे, कारण यावर्षी मी बी टाकलं नाही. जे काही बी पडलेलं होतं ना तेच रोपे भरपूर तयार झालेले आहे. पण आता कटिंगसुद्धा लावते. याचीसुद्धा कटिंग लावणं खूप सोपं आहे आणि हे फुलांना पूर्ण झाड भरते ना, खूप छान दिसते. याच्यावरच परत बी तयार होते, परत बीपासून रोपे तयार करायचे, असं आपली रिसायकल सुरूच असते झाडांबाबतीत. म्हणून हा प्रयत्न नक्की करा. बघा आता मी कोकोपीटमध्ये लावते काही आणि काही मातीमध्ये सुद्धा याची कटिंग लागते, कारण एक मी लावून बघितलेली होती. आणि तुम्हाला याचा रिझल्टसुद्धा काही दिवसांनी नक्की बघायला मिळेल. फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढचे माझे व्हिडिओ दिसेल आणि दिसेल म्हणजे तसे पण दिसेल. आणि हे तुमची इच्छा झाली आहे, तुम्हाला आवडले तर सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. बघा आता हे कटिंग मी बाकीची लावते कोकोपीटमध्ये आणि बाकीची लावली काही मातीमध्ये सुद्धा, दोन्ही याच्यात. आणि जागा नसल्यामुळे बघा झेंडूच्याच बाजूने लावलेले आहे डबे. हे डबे बघा बरेचदा आपल्या घरामध्ये असे येत असतात, त्याला खालून छान असे होल करून आपण कटिंग लावण्यासाठी ठेवू शकतो. आणि आता तर इतकी आवड निर्माण झाली ना, बघा कुंड्याच्या आजूबाजूला जिथं म्हणाल तिथे कटिंग लावली आहे. आणि काही रोपे बघा इकडे लावलेले, हे भरपूर रोपे या वेळेस निघालेले आहे. आणि कीड बघा काही काही अशी पण येते, रात्री येऊन आपले पानं खाऊन जातात. धन्यवाद सर्वांचे. व्हिडिओ चांगला वाटला.